मावळ तालुक्यात पाचाने गावातील खाणीत एका 9 वर्षीय मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असून आंब्याची बाग राखणदार करणाऱ्या शेतमजुराचा तो मुलगा होता. सूरज भोसले हा घरच्या अंगणातून पाण्याच्या खाणीत एकटाच पोहण्यासाठी गेला होता. तो घरी परतलाच नाही. या मुलाची शोधाशोध सुरू असताना खाणीजवळ सूरज भोसले चे कपडे दिसल्यावर नातेवाईकांनी पंधरवाडी पोलिसांना खबर देताच पोलिसांनी मावळ वन्यजीव रक्षकांच्या रेस्क्यू टीमला पाचारण केले. रेस्क्यू टीमने अवघ्या काही तासातच त्या मुलाचा मृतदेह शोधून काढला. हा 9 वर्षीय सूरज भोसले एकटाच खाणीत उतरला होता, मात्र पोहण्याचा मोह या चिमुकल्याच्या जीवावर बेतला आहे.